नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारामध्ये मी आपलं स्वागत करते. आज मी माझी विनिंग रेसिपी तुमच्यापुढे शेअर करत आहे. आज आपण अनोखा पाव रगडा कसा करायचा ते पाहणार आहोत. अनोखा अशासाठी की यातील रगडा करण्याची पद्धत फार वेगळी आहे. अशा प्रकारचा पाव रगडा पंढरपुरात फार फेमस आहे. चला तर मग पावरगड्याची तयारी करूया. टोमॅटो दोन प्रकारे चिरायचे आहेत. एक बारीक टोमॅटो चिरून घ्यायचा आणि काही टोमॅटोच्या फोडी मोठ्या करायच्या आहेत. 3-4 कांदे चिरून घ्यायचे. एका बाउलमध्ये 2 चमचे बेसन पीठ घ्यायचे, 2 चमचे गव्हाचे पीठ घ्यायचे आणि 2 चमचे ज्वारीचे पीठ घ्यायचे. आता या पिठामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून भजीच्या पिठाप्रमाणे हे पीठ सरसरीत भिजवायचे आहे. हा पाव रगडा थोडा वेगळ्या पद्धतीने करत असल्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. या पद्धतीने हे पीठ सरसरीत भिजवायचे आहे. कढीपत्ता, कोथिंबीर बारीक चिरायची आहे. 6-7 लसूण पाकळ्या खिसून घ्यायच्या आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पावरगड्याची पूर्वतयारी झाली आहे. पाव किलो वाटाणा स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवायचा किंवा बाजारातून अर्धा किलो वाटाणा भिजवलेला आणायचा. भिजलेला वाटाणा परत एकदा स्वच्छ धुवून त्यात आवश्यकतेनुसार पाणी घालायचे. त्यात पाव चमचा खायचा सोडा घालायचा. सोडा घातल्यावर वाटाणा छान मिक्स करून कुकरचे झाकण लावून 3-4 शिट्ट्या काढून वाटाणा शिजवून घ्यायचा. वाटाणा छान शिजला आहे. शिजवलेला वाटाणा शक्यतो एवढा पळीने स्मॅश करून घ्यायचा. आता या शिजवलेल्या वाटाण्यामध्ये भिजवलेल्या पिठाचे मिश्रण घालून छान मिक्स करून घ्यायचे.
पाववाटी पाणी घालून हे मिश्रण सरसरीत करायचे. फ्रेंड्स, या पद्धतीने केलेल्या रगड्याची चव अतिशय भन्नाट लागते. आता या रगड्यासाठी फोडणी कशी करायची ते पाहू. कढईत 1 टेबलस्पून तेल गरम करून त्यात चिमूटभर मोहरी घालून ती तडतडल्यावर त्यात पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद घालून एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. 10-12 कढीपत्त्याची पाने घालायची. कांदा छान परतून झाल्यावर त्यात खिसलेला लसूण घालायचा. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. 1 चमचा धनेजिरे पावडर घालायची. 2 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा. 2 चमचे लाल तिखट घालायचे. अर्धा चमचा साखर घालायची. साखर घातल्याने तवंग छान येतो. आता यात बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि तो 2-3 मिनिटं छान परतून घ्यायचा. आता हे मिश्रण 2 मिनिटे परतून त्यात 2 चमचे चाट मसाला घालायचा. आता या परतलेल्या मिश्रणात चिरलेल्या टोमॅटोच्या मोठ्या फोडी घालून परतायचे. आता यात 1 ग्लास पाणी घालायचे. चिरलेली कोथिंबीर घालायची. आता या मिश्रणाला छान खळखळून उकळी काढायची. पहा फ्रेंड्स, कशी लाल भडक तर्री आली आहे. आता हा वाटाणा पुन्हा एकदा छान मिक्स करायचा. घातलेल्या पिठाची गुठळी राहता कामा नये. आता या मिश्रणात पांढऱ्या वाटाण्याचे मिश्रण घालायचे. चवीनुसार मीठ घालायचे. कोथिंबीर घालायची. आता या रगड्याला खळखळून उकळी काढायची.
यातील पीठ शिजून थोडा रगडा दाट झाल्यावर गॅस बंद करायचा. पाव रगड्यासाठीचा रगडा तयार आहे. फ्रेंड्स, पाव रगडा सर्व करण्याची पद्धत वेगळी आहे. यासाठी खजूर, चिंच, गुळाची चटणी करून घ्यायची. मिरची, पुदिना, कोथिंबीर, आलं, लसूण, मीठ घालून चटणी करायची. आता एक सिक्रेट मसाला तयार करू. एका वाटीत पाव चमचा गरम मसाला, लाल मिरची पावडर, चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचे. हे सर्व मसाले घालून एक सिक्रेट मसाला तयार करायचा. आवश्यकतानुसार बारीक शेव लागणार आहे. चिरून ठेवलेला कांदा, कोथिंबीर लागणार आहे. फ्रेंड्स, रगडा छान दाट झाला आहे. पाव रगडा सर्व करताना डिशमध्ये पावाचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. फ्रेंड्स, माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा, त्यामुळे माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. आता तुकडे केलेल्या पावावर 2-3 पळ्या गरमागरम रगडा घालायचा. आवडीनुसार आंबट गोड खजुराची चटणी घालायची. पुदिना मिरचीची हिरवी चटणी घालायची. वरून बारीक चिरलेला कांदा घालायचा. वरून बारीक शेव घालायची. कोथिंबीर घालायची आणि सगळ्यात शेवटी सिक्रेट मसाला भुरभुरायचा. फ्रेंड्स, तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.